कुस्ती करा पैलवान.
इधर आ. तेज आहे, तेज आहे. ए, इकडे.
मैदानच्या बाहेर अजून तुम्हाला मोठमोठ्या कुस्त्या बघायला मिळणार आहे. गरम व्हायला लागले पैलवान. सळसळत्या रक्ताला उकती फोडणारा पैलवान आज मैदानमध्ये सुरू आहे कुस्ती. साकूरफाटा आणि मनमाड 1000 रुपये इनामाची कुस्ती. आकाश पगारे त्या कुस्तीचा पंच आहे. अतिशय रंगतदार गोट्यातून पट काढला, पटाला लागून कब्जा घेतला कोचरगावच्या पोर साकूरफाट्याच्या पोरानं. चढी टाक.
लावतो कुस्ती. कुस्ती लावली ना.
ओहो ओहो हो.
बस खाली लावतो.
समोरच्या कुस्तीला 10 मिनिट दिलेले पैलवान कुस्ती करिये. लोक निकाली कुस्त्या बघण्यासाठी बसलेले आहेत. आपले कुस्ती
मैदानात गर्दी नका करू. ए बाळा, ए ए कॅमेरा इकडे इकडे कोपऱ्यात एका साईड.
जोडी डावाची पकड घेतली मनमाडच्या पैलवांना.
बस खाली,
जोडी
बसा खाली तुम्ही. ऐका, तुम्ही बसा खाली, मी कुस्ती लावतो.
धुडकावून लावला. समोरच्या कुस्तीमध्ये भंगव्या लांग्याच्या पैलवान मोळी बांधले.
फिरवा फक्त आता, ह्याला फिरवा फक्त.
मोळी डावाची अतिशय मजबूत पकड आणि हुकमी डाव.
1000 रुपये फिरवा.
यश गोसावी जीवन कुस्ती संकुलला सराव करतो. झोळी बाबा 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 बाबा, भयंकर कुस्ती सुरू झाली.
ओ बाप रे.
परत डावाची पकड सुटली दोघाही पैलवानची.
ती कुस्ती सोडा गोकुळ शेठ, सोडा सोडा.
मनमाडच्या पैलवानकडे कब्जा आहे. ईश्वर शेठ, गोकुळ शेठ कुस्ती सोडा
500 500 रुपये द्या कुस्तीला, द्या दोघाला.
सोडा सोडा, पैलवानचा जीव घेऊ नका. देशानं लढली, अंगातनं घाम निघाला, अंगाला माती लागली की पैलवानचा दम होतो. अर्धा अर्धा एक एक तास, अर्धा अर्धा एक एक तास ही पोरं प्रकार करतात.
या कुस्तीला 500 500 रुपये द्या.
वेदांत देवरे, शुभम डोंगरे, कोण आहे बरोबर? झाली का? झाली का? हा. निकाली कुस्तीमध्ये जीवन कुस्ती संकुलचा डोंगरे, करी त्याचं गाव, इयत्ता 9वी मध्ये शिकतो. जीवतोड मेहनत आणि सराव.
स्वतःमध्ये असलेला आत्मविश्वास यातूनच कुस्ती बहरते.
हे दोघं पोरं आहेत समोरचे. आता समोर जंगला होतो तो तो पहिलवानचा आहे, त्याच्या खाली त्याला शशी मामाचा आहे, खाली बसला तो.
काळी जांग परिधान केलेला आणि सफेद निकाब लावलेला गौरव वेदांत देवरे कब्जा घेतला त्या
काळे निकॅप. उभा लावून आहे ना शशी मामा पहिलवानचा,
तुम्ही बसा, बस, मी लावतो कुस्ती, बस
पैलवांना.
त्याच्या पुढे टी शर्ट घालून बसला, टी शर्ट वाला हे अंगूर
2 वेळ बसा. हा थांबून बस,
एक चाक
फॅट वाला समोर पाहतो, सफेद टी शर्ट पट्टा शशी मामाचा तो.
आणि जोडी,
सांगतो बस.
एक चाक आणि जोडी.
मधली गर्दी कमी करा, पंचांना विनंती आहे, मधली गर्दी कमी करा.
मोली पकडली पकडली आता पकडली.
मोळी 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 डावावरती. अतिशय द्वेषानं लढणारा चपळ चित्ता वेदांत देवरे जीवन कुस्ती संकुलला सराव करतो. वयवर्ष 15,
ईश्वर सेठ, ईश्वर देवरे, इकडे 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 मैदानात या,
15 वर्षाच्या वयामध्ये पोरं पबजी खेळतात, पबजी.
मैदानात या, मैदानात मैदानात
आणि इकडे ही पोरं आपल्या घामान लाल मातीचा चिखल करतात
एक कुस्ती लावा. एक खाली बस रे, एक खाली बस, माग सर, खाली बस.
स्वतःच कर्तृत्व भरण्यासाठी. ईश्वर शेठ कुठले पैलवान? ईश्वर शेठ
पुकारून लावा कुस्ती, पुकारून.
साकूरफाटा विरुद्ध मालेगाव. अतिशय सुंदर कुस्ती होणार आहे. साकूरफाटा आणि मालेगावची कुस्ती सुरू झाली. डोक्याला डोका भिडला, गर्दनखेच चालू झाले. एकेरी पटाला लागून कब्जा घेतला साकूर फाट्याच्या पोरानं.
माग सरकून बस, माग सर, सर बाहेर बाहेर.
अतिशय प्रेक्षणीय लढती आपल्याला पाहायला मिळत आहेत. मेटा धरला. अतिशय सुंदर कुस्त्या. माननीय आमदार शिरीष भाऊ कोतवाल साहेबांच्या प्रेरणेनं सुरू असलेले राजवीर खंडोबा महाराज यात्रा उत्सव आणि आजचं हे निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान. एकेरी कस एकलंगी.
कुस्ती झाली ते.
वा, ही रग आहे,
हे संभाजीनगर ही कुस्ती लावले.
ही रग आहे आणि ही फक्त कुस्तीत दिसते.
जामध्ये झाली
दोस्तीत मस्तीत त्याचं नाव कुस्ती. ओ ईश्वर शेठ, ही कुस्ती किती वेळ लागली होती वस्ताद?
ही कुस्ती 1000 रुपये
ही वेदांत देवरे 1000 रुपये इनामाची कुस्ती. जोडी डावावर.
कुस्ती झाली झाली ती.
पंचाचा निर्णय अंतिम.
कुस्ती शौकीनाला विनंती आहे, कुस्ती शौकीनाला विनंती आहे, ही झुळी डाव आहे, झुळी, हा झुळी डाव आहे, तुमच्या लक्षात नाही आला, कुस्ती झालेली आहे ती.
कोणी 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 वस्ताद होऊ नका अचानक.
हे औरंगाबाद आणि चांदवड कुस्ती लावा.
जोडी डावावर संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झाला तो पैलवान
संभाजीनगर हिरे, ही कुस्ती पुकारून लावा.
लखन जाधव चांदवड विरुद्ध निखिल गुंजाळ संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर आणि लखन जाधव चांदवडचा जीवन कुस्ती संकुलला सराव करतो. एक वर्ष झालं त्याला इकडे सराव करतो, पण चांगल्या चांगल्या पैलवानला आसमान दाखवलं या लखननं.
लागन लोक तुम्हाला मध्ये घ्या.
उठा उठा इकडं वा, उठा इकडं वा, या साईडला माग सरका, सरका माग,
गर्दी कमी करा, चला उठा, भाऊंचा आदेश आहे, भाऊंचा आदेश पाळा, शब्दाला मान द्या.
माग सरका भाऊ, ए भाऊ सरक पाठी माग, सरका पाठी माग, सरका माग, सरक माग, मध्ये कुणी यायचं नाही आता, इथं मध्ये कुणी यायचं नाही.
इकडे बसलेले सुद्धा उठावं लागेल. इथे बसलेले गावातले जरी असले तरी मागे सरका, गर्दी होतीये, चला चला मागे सरका.
माग सरका, ए माग सरक, ए माग सरक, माग माग माग, उठून माग बसा, उठून माग बसा, ए उठ रे, उठ उठ,
लखन जाधव निखिल गुंजाळ अशी कुस्ती लागली.
उठा उठा उठा, माग माग वा, माग वा, माग माग रे, ए सरक माग सरक, सर पाठी माग सरक, सर पाठी माग,
विराज गांगुर्डे,
क्या कारण खेळून राहिले मस्त सांगेल तवा तो नाही.
सर पाठी माग. अरे तुला ऐकू नाही येते का मागव म्हणलेलं कळत नाही?
करून नाही आक्या कारण करेल करेल अजून अजून टाइम आक्याची.
साहिल मोरे साकूरफाटा आणि विराज गांगुर्डे चांदवड अशी कुस्ती मैदानामध्ये लागलेली.
त्याला लागेल होता ना.
चांदवड तालुका कुस्तीगीर संघाचे तालुका अध्यक्ष विजूनाना गांगुर्डे यांचा चिरंजीव विराज गांगुर्डे.
इकडे सरक, इकडे सरक, इकडे सर, इकडे सरक, इकडे सर, सर इकडं, ए माग सरक, ए माग सरक, तिकडे सरक भाऊ, सरका पाठी माग, संतोष माग सरक.
तिकडे कुस्ती सुरू झाली. एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेणं चालू आहे.
मध्ये कोणी येऊ नका, बॅरिकेडच्या मध्ये कोणी येऊ नका.
विनंती आहे, बॅरिगेटच्या बाहेर थांबा, गर्दी करू नका. ए बाहेर मध्ये बसलेले उतारे.
ए तुला ऐकू नाही आलं का रे?
मालेगाव कुस्ती लगने वाली, आप बाहर बैठो, बाहर बैठो, अंदर नहीं.
ऐकू नाही आलं तुम्हाला? सर पाठी माग, ए माग सरक, सरका माग, सरका माग, सरका माग, सरक, ए उठ रे, उठ रे, उठ उठ, ए ए उठ रे, उठ रे, माग माग, उठ उठ उठ, इथून उठ, उठ रे, सर माग माग, इकडे बाहेर बाहेर बस, बॅरिकेडच्या बाहेर बस, डायरेक्ट बाहेर बस. उठ पहिला, ए पहिला उठ, माग सरका, सरका पाठी माग, सरका पाठी माग,
चला, गर्दी गर्दी करू नका.
मध्ये कोणी येऊ नका. ए बाहेर हो, डायरेक्ट बाहेर हो,
मध्ये कोणी बसू नका. पंचाचा ऐका, कोणी बाहेर वस्ताद होऊ नका.
डायरेक्ट डायरेक्ट डायरेक्ट.
ए बेटा
चांदवडला तालीम आहे आणि तालमीचे वस्ताद कुस्त्या लावतायत.
ए माग सरक रे, माग सरक रे बाळा,
कोणत्याही पैलवानावर अन्याय होणार नाही याची पंचांनी दक्षता घ्या. लावलेल्या कुस्तीकडे बारकाईने लक्ष द्या.
पलीकडे घ्या.
डोक्याला डोकं भिडला,
कुंडलवार तालीम येईल बा चांदवडच्या आता. ते येईल ना.
कानावर फटके पडायला सुरुवात झाली. पैलवानचा फटका फक्त पैलवान सोसतो.
खाली बस, खाली बस.
आपल्या जर बसला तर दिवसाचा अन्याय दिसतील डोळ्याला.
कुस्ती करायची, थांबायचं नाही मध्ये.
असे पैलवान.
ए संभाजीनगर गुंजाळ, गुंजाळ पैलवान मध्ये कुस्ती करताना थांबायचं नाही. 2 मिनिटं साईडला थांबा.
पैलवान विनंती आहे भाऊंचा एका मागे सरका, मागे सरका.
ए इकडे मध्ये, ए बरं इकडे, ए इकडे.
एकेरी पट काढला त्या लखन जाधवना.
कुस्ती जोडताना मला विचारशी जोडू नको.
एकेरी पट काढून कब्जा घेतला त्या छत्रपती संभाजीनगरचा निखिल गुंजाळचा. निळ्या जांगेवर लढतोय. निळे जांग परिधान केलेला निखिल गुंजाळ छत्रपती संभाजीनगर आणि भगवे जांग परिधान केलेला जीवन कुस्ती संकुलचा एक हुकमी अक्का लखन जाधव. कब्जा घेतला लखन.
बस खाली.
बाजूला लकी मोरे चांदवड आणि निळ्या जांग परिधान केलेला पैलवानची कुस्ती सुरू आहे.
ए मध्ये घे, ए मध्ये घे, ए बरा मध्ये घे. इकडे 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 इथं, ए इकडे इकडे, ए बरा इकडे इकडे, ए मालेगाव इधर आ, ए इधर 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 इधर.
मालेगाव, मालेगाव ओ साइड में, ओ साइड में केलो. कुस्ती करिए पैलवान. अतिशय सुंदर कुस्ती आज सुरू आहे. इकडे लखन जाधवनं कब्जा घेतला. अतिशय सुंदर मैदान आपल्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी संपन्न होत आहे. असंच
पलीकडं हे राहिले.
हे मैदान
हा कधी मध्ये
मग कायच काय
सर्वांचं सहकार्य आणि शांतता अशीच असू द्या.
नाही गेला
आपल्याकडे गेला गेला गेला.
लखन जाधवचा अटॅक,
तो कुठं कुस्ती खेळला ते दिसलंच नाही.
अरे खाली बस की जरा 2 मिनिट थांब.
अटॅक मारून कब्जा घेतला छत्रपती संभाजीनगरच्या पैलवानचा आणि कब्जातून सुटला.
कुठं कुस्ती खेळला दिसलं नाही.
पुन्हा खडे कुस्ती सुरू झाली. एकमेकाच्या बोटाची ताकद, पैलवानच्या बोटामध्ये ताकद लई असते.
गाडीच पहिलं कुस्ती करतो अजून.
आपलं बोट पकडलं तर तीन ठिकाणी तुकडेच,
त्याचं पोरग तालमीत येत.
बीड चांदवड.
हा राहिलं इडच आहे, शाळेत जात आणि तालमीत येत.
एवढी ताकद असते पैलवानच्या बोटात.
हा
लकी मोरेला दुहेरी पट काढून, दुहेरी पटावर दुहेरी पट काढून विजय झाला तो लकी मोरे, जीवन कुस्ती संकुलचा पट्टा.
झाली कुस्ती. तो जोडीदार कुठे आहे? चल मध्ये इकडे जा, त्या कोपऱ्यात तिकडं, तिकडे जा कोपऱ्यात. 1000 रुपये द्या पोऱ्याला.
1000 रुपये इनामाची कुस्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये लकी मोरे
शुभम आजपळे मैदानात या.
पैलवान जीवन शिंदे वस्तादांचा पट्टा.
पैलवान, पैलवान शुभम आजपळे मैदानात या.
पैलवान शुभम आचपडे.
इकडे रे.
बांगडी अतिशय ग्रीप पकडली बांगडी डावाची त्या विराज पैलवान आणि बांगडी डाव, बांगडी डावावर विराज गांगुर्डे पैलवान विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये.
कुस्ती सोड.
कुस्ती करिये पैलवान, अजून भरपूर कुस्त्या लावणं बाकी आहे. फुरसतीच्या वेळामध्ये घडवलेली ही रत्न, त्यांची तब्येत बघा, त्यांचे पट बघा. आपल्या पोराच्या मांड्या आणि कुळवाच्या दांड्या हजार हजार बैठका मारतात पोरं, तेव्हा पोराचं पट भरतो आणि असे पोलादी पट तयार होतात.
Prakash Gunjal official, फक्त प्रकाश गुंजाळ टाकायचं. 2 मिनिट.
त्यासाठी मेहनत करावी लागते, घाम गाळावा लागतो. अतिशय सुंदर कुस्ती. पुट्टी मारण्याचा प्रयत्न, पुट्टी डाव म्हणतात त्याला, पुट्टी डाव मारण्याचा प्रयत्न. कब्जा घेतला, अतिशय त्वेषानं लढताय ती पोरं. गर्दी करू नका वस्ताद, वस्ताद गर्दी करू नका.
हे बा असं वळलं पाहिजे.
वस्ताद
हात लॉक जर केला ना, हात जर वाढला फेकला, जवळ आला डंकी बदल कुस्ती थांबून जाते.
वस्ताद गर्दी करू नका.
एक हात थांबलच ना मग. हात काढून गेल.
काय झालं वस्ताद?
अहो त्याला जोडीदार येऊ द्या, कुस्ती लावतो म्हटलं ना मी.
कोणत्या पोराला कमी पैसे दिले मी? कोणत्या पोराला पैसे कमी दिले? अहो, मी काय म्हणतो तुम्हाला, जोडीदारी द्या, पैसे लावतो.
हॅलो.
हे असा गैरसमज ना करू, नाही का? असा गैरसमज ना करू नारायण.
गैरसमज करू नका.
कोणत्या पोराला पैसे कमी दिले नारायण?
हा.
इकडे इकडे.
चौफुली चौफुली इकडं.
इकडे ना.
या लगेच या.
आता त्याला काय म्हणलं, जोडीदारी उद्या पैसे वाढवतो.
गडबड करू
जोडीदारी उद्या पैसे वाढताना पण लोकांना विचार.
गडबड करू नका, गोंधळ करू नका वस्ताद. भाऊंच्या शब्दाला मान द्या, कोणावरही अन्याय होणार नाही. पैलवान महादेव सर, हो जाएगी कुस्ती.
अरे वा.
अतिशय सुंदर कुस्ती. वस्ताद वस्ताद असतात. गडबड करू नका. बाकीची कंपनी बाजूला थांबा. ज्यांना कुस्ती मधलं समजत त्यांनीच बोला. अचानक वस्ताद होऊ नका. अतिशय सुंदर कुस्ती.